मित्रांनो साईज बघा कसली मोठी आहे. एक नंबर आहे हलवा बघताय तुम्ही. एक बघा मस्त एक नंबर बोंबील आहे. तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आणि मस्त असाल. तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Mi panvelkar या चॅनलवरती. तर मंडळी आज आपण आले तो म्हणजे उरण करंजा जेटीवर आणि इथे आहे ना आपला संध्याकाळी चार ते साडेचारच्या दरम्यान मार्केट भरतोय. कारण कसं आहे ना की मुंबईचे सर्व मार्केट आहे ना ह्या टायमात बंद असतात आणि ह्या टायमात आहे ना उरण करंजा जेटीवर दहा ते पंधरा दिवस आहे ना मार्केट भरतो, मस्त असा होलसेल मार्केट भरतोय. आणि इथून आहे ना अलिबाग, मुंबई, ठाणा अशा ठिकाणी आहे ना मावरा जात असतोय, तोही होलसेल भावामध्ये. तर चला बघूया की कसा भाव आणि कसा रेट आहे ते. तर
मंडळी समोरला बघताय तुम्ही द्रोणागिरी डोंगर आणि इथे बघा उरण करंजा जेटीवर आपण आहोत आणि मार्केट कसा मस्त असा भरलेला आहे आणि आजूबाजूला बघताय तुम्ही खूप साऱ्या बोटी.
मित्रांनो बोटीत आहे ना बर्फ टाकला जातोय, हे बघा मावरा ताजा राहण्यासाठी. हे बघा कसा बर्फ टाकला जातोय. बोटीतून आहे ना ताजा ताजा मावरा बघा काढतात आणि इथेच आहे ना लिलाव होते जागेवर. आहे बघा काटा बघताय तुम्ही आणि लगेच इथे आहे ना ताजा ताजा मावरा विकला जातोय करंजा जेटीवर. बघा मस्त असा मावरा काढला जातोय बघा बोटीतून. नाव काय तुमचं?
प्रकाश कोहली.
बदाव कोली बघताय तुम्ही बघा. इथे बघा बघा एक नंबर आहे हलवा बघताय तुम्ही. दादा कसा लावले, कसा लावले? आठशे रुपयाला पूर्ण पाटी लावले बघा मस्त. तुझं नाव सांग.
रोहन रोहन कोहली.
मित्रांनो रोहन कोहली बघताय आणि या बघा उरणच्या उरण करंजा जेटीवर आहे ना मार्केट भरलेलं आहे, तिथेच आहे. हे बघा बोंबील बघताय तुम्ही, एक बघा मस्त एक नंबर बोंबील आहे. आणि बघा पूर्ण ते टोपली आहे. कसा भाव आहे टोपलीचा?
बोंबलीचा याचा साडेतीन हजार रुपये चाललाय, पण आता सध्या अठ्ठावीसशे रुपयाला गेलाय. काय करशील, यांना द्यावाला लागते ना या लोकांना, गावांचे लोक भरतात.
मित्रांनो साडेतीन हजार रुपये आहे, पण अडीच किती चौदाशे अठ्ठावीसशे ला चालू आहे बघा.
अठ्ठावीसशेला दिला, अठ्ठावीसशेला.
मस्त असं आहे बघा.
नाही पहिले तीनशे कर पुरं. नाही मी घेवत नाही.
हे
नाही, अठ्ठावीसशे रुपये मी
कोळी बघताय.
कोलंबी बघा, साईज बघा मंडळी, एक नंबर मीडियम साईज आहे. आणि ही बघा मिक्स मावरा बघताय तुम्ही, मस्त असा मिक्स मावरा आहे बघा. ही दुसरी एक आहे बघा पाटी बोंबलांची मस्त. कोलंबी कशी आहे
बाराशे रुपये.
मित्रांनो? बाराशे रुपये आहे बघा, मस्त अशी बाराशे रुपयाला कचरी कोलबी बघताय तुम्ही. आणि पूर्ण आहे ना बाराशे रुपयाला आहे बघा, मस्त अशी कोलिंब बघा कसं आहे मस्त. आणि हे बघा मस्त अशी पाटी भरली बघा. हे बघा किती आहे बघा,
अरे राजा ऐंशी धर मी पुरा याला कॅच कर.
किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत बघा मस्त. आणि कसा लावलाय?
आणि आमचे मामा बघा, मामा कसा आहे
पाचशे रुपये, पाचशे रुपये झाले.
पाचशे
वाटा पाचशे रुपये
पाचशे
रुपयाला वाटा लावलाय
बोलतोय.
रुपये वाटी झाली झाली.
झाली झाली.
मित्रांनो, झाली आहे ना पाचशे रुपयाला लावली बघा. आणि इथे बघताय वाईन,
मामा पाचशे दाखव, पाचशे दाखव कॅमेऱ्यावर.
पाचशे दाखवते बघ, पाचशे
ते बघ पाचशे रुपये, पाचशे रुपये.
हे बघा पाचशे.
पाचशे पाचशे.
आणि आम्ही आता पाचशे दिला आणि एक ज- झाली उठव चल आपली, चला घेऊन चला. बस बस झाली.
टायमिंग काय आहे आपल्या मार्केटचा?
मार्केटचं टायमिंग चार पाच नाही, पाच
टायमिंग मार्केटचा म्हणजे दोन ते सहा वाजेपर्यंत असते.
पाच.
सकाळी दुपारी दोन ते संध्याकाळी.
दुपारी दोन ते संध्याकाळी.
हा
मित्रांनो दुपारी दोन ते संध्याकाळी सहा पर्यंत टायमिंग आहे बघा. या दरम्यान आहे ना रोज असते का?
हा, रोज रोज.
रोज भरते. आणि किती दिवस?
आता पंधरा ऑगस्ट.
आता आहे पंधरा ऑगस्ट रे.
मित्रांनो पंधरा ऑगस्ट पर्यंत हा मार्केट आहे ना आपला चालू असणार आहे, त्याच्यानंतर बंद होणार आहे, कारण की मुंबईचे मार्केट चालू होणार आहेत.
खुलाबा खुलाबा.
कुलाबा वगैरे जे मार्केट आहेत ना ते सर्व चालू होणार आहेत. आणि बघा बाबा बाप प्रॉन्स बघताय तुम्ही. हे बघा मंडळी प्रॉन्स बघताय तुम्ही. आणि हे बघा साईज, एक नंबर साईज आहे. हे बघा एक नंबर साईज. ही कशी दिली?
पंधराशेला पंधराशेला.
पंधराशेला आहे बघा. सैती कोलबी बघताय तुम्ही,
नाही ना.
सत्यवान कोलबी बघताय तुम्ही. आणि बाला कसा लावला
चला तो हजार रुपये.
तर न बघताय तुम्ही हजार रुपये पाटे बघा बाल्याची. आणि हे बघा बाला बघा मित्रांनो कसा हाय साईज बघा.
किलो पाहिजे का कसं? बघाय बघा.
आणि चैती कोलबी बघा कशी आहे, मस्त अशी चैती कोलबी आहे. ही कशी लावली?
दोन हजार रुपये पाटी.
दोन हजार रुपये पाटी आहे आणि अडीचशे रुपये किलोला आहे बघा. आणि ही बघा आपली नॉर्मल कोलबी बघताय तुम्ही. आंबाडा ना यो, आंबार बघताय तुम्ही बघा
आंबार आहे आंबार, फ्रेश आंबार.
एकदम आणि फ्रेश हा, ताजा आहे. तुम्ही कसं लावले?
हजार रुपये पाटी.
हजार रुपये पाटी आहे बघा. आणि ही बघा ही डोमी ना, डोमीच आहेत नाही?
हा ढोमी आहे.
डोमी बघा मंडळी,
एक ये
हे बघा डोमी बघताय तुम्ही. कशी लावली?
सातशे रुपये पाटी.
सातशे रुपये पाटे आहे बघा, पूर्ण पाटे आहे ना सातशे रुपयाला आहे बघा, मस्त अशी. हे कुठलं आहे?
मला बोलवलं मी घेऊन आलो.
सातशे रुपये पाटे आहे बघा. आणि कुठला मावरा आहे?
सौंदर्य.
सौंदर्य बघा, फर्स्ट टाइम बघते मी.
आणि आठशे
आठशे दे ना तुला. तेवढाच राहिलं आता. पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो आहे. आणि साईज बघा, थांबा तुम्हाला समोरून दाखवतोय.
आठशे लगेच.
साईज बघा, साईज बघा शॉर्टची साईज. बाबा बाबा एक नंबर शॉर्ट आहे मित्रांनो. साईज बघा कसली मोठी आहे. आई कुठून आले आपण?
आम्ही करंजावरून.
करंजावरून आले बघा. आणि स्पेशली आहे ना मावरा घेण्यासाठी आले. हे बघा कलेट बघताय तुम्ही, पापलेट. दादा कसं लावले पापलेट?
हा आपले दीड हजार सांगितले तिला.
मित्रांनो दीड हजार रुपये सांगितले बघा. तर तुम्ही आणि बोंबील कसं लावले?
तीन हजार.
मित्रांनो तीन हजार रुपये आहे बघा पाटी, पूर्ण पाटी आहे ना तीन हजार रुपये. आणि बोंबील बघा कसं आहेत, मस्त नंबर.
आठशे रुपयांचा उरसार घेतील मग.
आणि मांदेली बघा,
आठशे
मांदेली बघा एक नंबर आहेत बघा, मस्त साईज.
बाराशे देत होता.
मांदेली कशी लावली?
मांदेली पंधराशे.
पंधराशे ला आहे बघा, पूर्ण पाटी आहे ना पंधराशे रुपये. आणि हा मिक्स आहे ना. तर शॉर्ट बघा, एक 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 शॉर्ट बघा, साईज बघा शॉर्टची. बाबा एक नंबर साईज आहे शॉर्टची.
हे दोन हजार
दादा शॉर्ट कसे लावले?
अर्धी होती बस.
दीड हजार रुपये. आणि हा मिक्स मावरा कसा लावले?
पाचशे पाचशे.
पाचशे ला आहे बघा. इचार बघा, इचार बिचार आहे ना सगळा मिक्स आहे याच्यात.
हजार रुपये बघ.
हे बघा कलेट बघा, हे बघा कलेट बघताय तुम्ही, ढोमी बघताय तुम्ही.
याचं सगळ्यात सातशे दे.
हे बघा माकल सुद्धा आहे मित्रांनो. पकाड बघताय तुम्ही, पकाड बघा छोटासाच आहे बाबा, मस्त.
ते नाही ना.
अरे ये येडं काय आहे माझ्या उकानाला? ते मावरा माझा बाय त्या आल्या तर मला बोंबालती, दुसरा काय?
जास्त असं क्लाउड नाही इथे, पण मीडियम मध्ये भरलेलं आहे मार्केट आज. हे बघा बापा बापा, एकरू बघा मित्रांनो, खरपी एकरू बघताय तुम्ही. कसा आहे, कसा लावलंय? अडीच हजार रुपये. आणि साईज बघा, मस्त साईज आहे बाबा. बघा ताजं बघा, हे बघा लाल लाल गावऱ्या बघताय तुम्ही. नाव काय आपला? योगेश पाटील.
हे काय किलो बोलला बाराशे हजार रुपये
अकराशे.
हजार रुपये.
कसं लावले दादा पापलेट? हजार रुपयाला लावले बघा. पापलेट बघा,
किती वाजतात बघ.
इथे बघा संकी कोलबी बघताय बघा तुम्ही.
एक किलो.
आणि सर्व आहे ना काट्यावर भाव करून देत आहेत मस्त जिथच्या तिथे. आणि इथे बघा आंबाड बघताय तुम्ही, सोड बघताय. ते बघा ताजा ताजा मावरा आहे ना, बोटीतून काढतात आणि लगेच जाग्यावर लिलाव होते बघा, मस्त असा मावरा आहे. बाबा बाबा खजुरा ये ये आहे ना, तवाम आहे, ताम आहे ना, ताम बघताय तुम्ही. हे बघा एक नंबर साईज आहे. आणि बाला बघा, बाला बघताय तुम्ही. बापले, नाव काय तुझं?
गोविंद.
गोविंद नाव आहे मित्राचा. एक नंबर. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.